कारवीची फुले साठ वर्षांनी फुलतात, त्यातील मध काढला जातो, परंतु दरवर्षी न फुललेली कारवी फुलली समजून त्यातील मधात भेसळ होते. तशी आज पत्रकारितेत भेसळ होत आहे. पण आयुष्यभर पत्रकारितेसाठी जगणारे लोक देखील पाहिले, भविष्यात देखील असेच पत्रकारिता जगणारे लोक झाले पाहिजेत, असं मत खासदार श्रीनिवास पाटील यांनी व्यक्त केलंय. पत्रकार दिनानिमित्त पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त परिवर्तन ट्रस्ट आणि आम्ही पुणेकर यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यातील ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन गांजवे चौकातील पत्रकार भवन येथे करण्यात आले. यावेळी पत्रकार कर्म तपस्या पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष श्रीपाल सबनीस, आम्ही पुणेकरचे हेमंत जाधव, परिवर्तन ट्रस्टचे डॉक्टर शैलेश गुजर, श्याम दौंडकर, समीर देसाई आदी उपस्थित होते. यावेळी राजाभाऊ जोशी, पंडित वसंतराव गाडगीळ, श्याम अग्रवाल, जयराम देसाई, डॉक्टर किरण ठाकूर, अनंत बागायतदार, मोरेश्वर जोशी, हेमंत जोगदेव, एकनाथ बागुल, अशोक डोंगरे, दिनकर देसाई, प्रतिभा चंद्रन यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. सन्मानचिन्ह, शाल, आरोग्य किट प्रदान यावेळी करण्यात आले. श्रीपाल सबनीस म्हणाले, टिळक, आगरकर, आंबेडकर, महात्मा गांधी यांची पत्रकारिता ही इतिहास जमा झाली आहे. आज सत्यनिष्ठ पत्रकारिता राहिली नाही. आज पत्रकारिता विकली गेली आहे. सत्य बाहेर न येता भांडवलशाहीला उपयुक्त असणारे सत्य समोर येते. सत्याची मांडणी अशा प्रकारे झुकलेली असेल तर लोकशाहीचा आत्मा मारण्याचे पाप आपल्या सर्वांवर देखील येते, असं यावेळी बोलताना सबनीस म्हणालेत. पुरस्काराला उत्तर देत पंडित वसंतराव गाडगीळ म्हणाले, पत्रकारिता ही अतिप्राचीन असून रामायण महाभारतापासून दिसते. त्यावेळचे पत्रकार म्हणजे ऋषितुल्य नारद मुनी हे होते. जो
तर त्यावेळेला ते म्हणे, प्रतिभा के धनी. एखादा राजकारणी साहित्यामध्ये ज्यांना कळायचं त्यांना कळलं. म्हणून मी आता श्रीपादांना विचारलं, आपलं कोण? ललिता के धनी. हा एक आनंद असतो. अगं आणि अहो हे नातं फार वेगळं आहे. पण पत्रकारांचा सत्कार करायचा तो पत्रकारांच्या सभागृहात करायचा, ज्या सभागृहाची वाट ही शेवटची आहे गांजवे चौकातून. जिल्हाधिकारी खुर्चीवर बसलाय, जयंतरावजी टिळकांसारखा एक लोकोत्तर नेता आणि संपादक येतोय, कलेक्टर राम राम, एवढ्या मोठ्या माणसावर उभं राहिलो.
हे मडकं धरायचं काम करणार आहेत का, हा प्रश्नही काळाच्या ओघात आज निर्माण झालेला आहे. इतकी भयानक स्थिती आज अनुभवतो आहोत. आणि पत्रकारांचं योगदान फक्त सुप्रीम कोर्टच आता काही प्रमाणात एखादा न्यायाधीश अंशतः त्याच्यामध्ये सुद्धा टक्केवारीमध्ये विकले न गेला जाणारे न्यायाधीश हे पाच दहा टक्क्याचे आहेत, त्यांच्यावरतीच लोकशाहीचं भवितव्य आज अवलंबून ठेवण्याची पाळी एकशे चाळीस कोटी लोकांवरती आज आलेली आहे. आणि म्हणून मूल्यात्मकता विसरलेले, घसरलेले सर्व राजकारण, समाजही आज समाजचिंतक, समाजसुधारक कुठेही कुठल्याही पातळीवर शुद्ध राहिलेले नाही. धर्म अशुद्ध झाला, राजकारण अशुद्ध झालं, व्यभिचाराच्या परंपरा कुटुंबात, समाजात, राजकारणात, अर्थकारणात सगळ्याच पसरलेल्या आहेत. आणि मग व्यभिचाराची प्रतिष्ठा, करप्शनची प्रतिष्ठा, वैचारिक व्यभिचार आणि पैशाचा व्यभिचार, चारित्र्याची संबंधहीनता, अशा प्रकारचं भारतीय लोकशाहीचं कॅरेक्टर जर इतकं विदारक अशा प्रकारचं निर्माण झालं असेल तर ही वंदनीय अशा प्रकारची पत्रकार माणसं.